हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर मी आलेले आहे माझ्या गावाला. तर तुम्हाला काय दाखवते बघा आता मी बघा. तर नऊवारी पिढीमधली, नऊवारी साडीमधली ही शेवटची पिढी आहे बरं का. आता नऊवारी साडी कसं आहे तयार करून नेसतात, पण तशी नऊवारी नाही. तर ही नऊवारी साडीमधली ही शेवटची पिढी आहे बरं का. तर ही आहे आजी आहे एक, म्हणजे माझ्या जाऊबाई ज्यांची वास्तुशांती होती ना त्यांच्या म्हणजे ओळखीच्या. कोण लागताय तुम्ही त्यांच्या? हा, तर ते म्हणजे आहेत त्यांच्या ओळखीच्या. तर आता दुसऱ्या अजून एक दाखवते बरं का नऊवारी साडीतल्या. तर हे बघा, ह्या माझ्या थोरल्या जाऊबाई आहेत बरं का. हां, ह्या पण नऊवारी साडी नेसतात. अजून एक जाऊबाई आहेत ना, त्या पण माझ्या नऊवारी साडी नेसतात. आम्ही दोघी आहेत ना, तर आम्ही सहावारी साडी नेसतो. तर ही शेवटची पिढी आहे खरं म्हणलं तर. त्यांची पण नऊवारीच आहे. आता खाली बसलेत म्हणून तुम्हाला वाटणार नाही, पण नऊवारी साडी आहे. तर अशी ही नऊवारीमधली शेवटची पिढी आहे बरं का. हा, इथून पुढं तुम्हाला अशी नऊवारी नेसलेली बघायला पण मिळणार नाही. ती आई ती नऊवारी ती शिवून बिवून घालते ती नऊवारी वेगळी, आणि ही ओरिजिनल नऊवारी होय का नाही मावशी? ओरिजिनल नऊवारी का नाही? हां. बघा डोक्यावर पदर, आता कोण घेते का डोक्यावर पदर? मी तरी घेतलं का बघा बरं. हां, तर अशी आहे ही जुनी पद्धत, जुनी परंपरा. आता बघायला पण मिळणार नाही तुम्हाला. माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळंच बघायला मिळेल. तर या मावशी आहेत आणि ह्या इकडं आहेत माझ्या जाऊबाई. आता थोडं आवरलेलं आहे, अजून चाललंय आवरायचं. हा नातू बघा माझा. हां, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
लाईक आणि सबस्क्राईब फक्त करा.
हां,
कमेंट केलं नाही तर चालेल.
कमेंट पण करावं. व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. त्या तिकडे एक आहेत बघा, काल नाही का हंडा घेऊन चाललेल्या त्या.
हा का?
हे बघा, ही आली बघा पुतणी माझी, लागली आवरायला. घरातल्या आवरावर चालू आहे. काल वास्तुशांती झाली ना, मग आता आवरावर चालू आहे. झाडलोट सगळं सगळं, पै पाहुणे सगळी गेली, आता सगळी घरातले चांगलं आवरावर आता.
2 मिनिटं बाकीचं साहित्य मी
तर बाय बाय सगळ्यांना, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.